हॅलो, नमस्ते, जय भारत, जय लहुजी, जय संविधान, जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे. आपल्याला माहित आहे की 2024च्या विधानसभा निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत आणि या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या समोर असे काही विषय आलेले आहेत की जे विषय दलितांच्या राखीव जागावरती अतिक्रमण करणारे विषय आहेत. संविधानानं जे अधिकार दिलेले आहेत मागासवर्गीयांना, अनुसूचित जातींना विशेषतः, त्या अनुसूचित जातींसाठी ज्या जागा आहेत, ज्या राखीव जागा आहेत, त्या राखीव जागेवरती अनुसूचित जातीमध्ये नसलेल्या जातीतले लोक बोगस प्रमाणपत्र जातीचं काढतायत आणि त्या जागेवरती अतिक्रमण करतायत. आणि या अनुषंगानं मी सातत्यानं बोलत आलोय. सोलापूर जिल्ह्यातलं माळशिरस प्रकरण आपल्याला माहित आहे. उत्तम जानकर हा धनगर खटिक सर्टिफिकेट घेऊन तिथं उभा आहे. देगलूरमध्ये आपण बघितलं की तिथं एक स्वामी लिंगायत तिथं बुगडा जंगम किंवा बेडा जंगम सर्टिफिकेट घेऊन उभा होता. योगायोगानं जनस्वराज्य पक्षाचे नेते विनय कोरे, फडणवीस साहेब आणि अशोक चव्हाण यांच्यामध्ये चर्चा झाली आणि तो अर्ज मागं काढून घेण्यात आला. परंतु ही गोष्ट सत्य आहे की सातत्यानं अनुसूचित जातींच्या राजकीय हक्काबरोबरच शैक्षणिक हक्क, नोकरीतले हक्क, इतर लाभार्थी शासकीय योजनामधले हक्क इतर जातीचे लोक बळकावत आहेत. आणि म्हणून या प्रश्नावर आता निर्णायक लढायचं असं ठरवून मी हा विषय महाराष्ट्रातल्या माझ्या जनतेसमोर आणायचं ठरवलेलं आहे. पहिली गोष्ट मी पुन्हा सांगतो की माळशिरसमध्ये धनगरांचं बोगस सर्टिफिकेट, तिकडं देगलूरला लिंगायताचं बोगस सर्टिफिकेट, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा एक प्रवीण स्वामी म्हणून लिंगायतच आहे, त्यानं बुगडा जंगम सर्टिफिकेट काढले आणि तो तिथं निवडणूक लढवतोय SCची उमरगा मतदारसंघामध्ये. पण आज मी विशेषतः आपल्या पुढे जो मतदारसंघ घेऊन आलोय तो मतदारसंघ नवा आहे आणि जिथं यानं बोगस सर्टिफिकेटवरती यानं जे काही अतिक्रमण केलंय आणि त्याला ज्यानं दिलंय तो नेता नवा आहे. म्हणजे नवा नेता, नवा पक्ष आणि नवा उमेदवार. अर्थातच मित्रांनो, मी ज्या मतदारसंघाबद्दल आपल्याशी चर्चा करतोय तो मतदारसंघ आहे मूर्तिजापूर 32. मूर्तिजापूर 32 हा अकोला जिल्ह्यातील विधानसभेसाठी अनुसूचित जातींना राखीव असणारा मतदारसंघ आहे. अकोला हा मतदारसंघ प्रकाश आंबेडकर तथा बाळासाहेब आंबेडकरांच्यामुळं सगळ्या देशाला माहीत असलेला अकोला जिल्हा आहे. आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या जिल्ह्यामध्ये, प्रकाश आंबेडकरांच्या जिल्ह्यातल्या अनुसूचित जातीच्या जागेवरती एक अनुसूचित जातीमध्ये नसलेला माणूस बोगस सर्टिफिकेट घेऊन अनुसूचित जातीवरती त्या जागेवरती अतिक्रमण करत आहे. आपल्याला माहित असेल की 2009 पासून हा मूर्तिजापूर 32 विधानसभा मतदारसंघ हा राखीव झालेला आहे आणि या मतदारसंघामध्ये 2009 पासून सातत्यानं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार विजयी होत आलेला आहे. विशेषतः हरीश पिंपळे यांना तिथं सातत्यानं बीजेपीची सत्ता टिकवलेली आहे आणि आपला विजय मिळवत आलेला आहे. 2019ला मात्र थोडासा टाय आला. आज जो मुद्दा मी मांडतोय तो उमेदवार आणि तो मुद्दा आहे रविकुमार रामचंद्र राठी. हा रविकुमार रामचंद्र राठी हे नावच तुम्हाला सांगेल की हे अनुसूचित जातीचं नाव नाही. राठी हे आडनाव दलितामध्ये येतच नाही. मुळात राठी हे उत्तर भारतातलं आडनाव आहे. रजपूत किंवा जाट जातीमधलं हे आडनाव आहे. अशा ह्या राठी आडनाव असलेल्या उत्तर भारतीय अमराठी माणसानं 2009 साली जेव्हा हा मतदारसंघ राखीव झाला तेव्हा उद्योग व्यापारातून मिळवलेल्या पैशातून सत्ता मिळवण्याचं स्वप्न याच्यामध्ये निर्माण झालं आणि त्यानं 2017 साली अनुसूचित जातीचं सर्टिफिकेट काढलं, मूर्तिजापुरातून काढलं आणि 2017 साली सर्टिफिकेट काढून त्यानं पहिल्यांदा निवडणूक लढवली ती 2019 मध्ये. माझी इच्छा नाही परंतु माझ्या पुढे पर्याय नाही म्हणून मी सांगतोय, 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या रविकुमार राठीला म्हणजे बिगर मराठी माणसाला, बोगस सर्टिफिकेट असलेल्या माणसाला पहिल्यांदा जर उमेदवारी कुणी दिली असेल 2019ला तर पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनीच दिली. अर्थात त्यावेळची सुद्धा संघर्ष फार मोठी टफ फाईट झालेली होती. 2019ला हरीश पिंपळे एकूण 60,000 मतं मिळाली. प्रतिभा अवचार वंचितचा स्ट्रॉंग उमेदवार 57,000 आणि रविकुमार राठी शरद पवारांनी उभा केलेला हा बोगस उमेदवार 41,000 त्याला मतं मिळाली आणि राजकुमार नाचणे हा प्रहार बच्चू कडूचा उमेदवार प्रहार जनशक्तीचा त्याला 8,000 मतं मिळाली होती. म्हणजे या मतदारसंघावरती भारतीय जनता पक्ष, वंचित आघाडी, शरद पवार राष्ट्रवादी आणि प्रहार या चार पक्षांचा प्रभाव आहे आणि त्याच्यातूनच हे राजकारण सुरू आहे. आता सुद्धा 2024ला <clears throat> खरं म्हणजे ही जागा मातंग समाजाला द्या म्हणून मागणी होते. मधुकरराव कांबळे आमचे मित्र, मातंग समाजातले एक विदर्भातले मोठे नेते, कितीतरी वर्ष आयुष्य गेले त्यांनी उमेदवारी मागितली. काँग्रेसला उमेदवारी मागितली, काँग्रेसनं त्यांना उमेदवारी दिली नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे उमेदवारी मागितली, त्यांनी मधुकर कांबळेंना उमेदवारी दिली नाही. शेवटी ते बीजेपीमध्ये गेले, त्यांनीही त्यांना उमेदवारी दिली नाही. शेवटी त्यांचं निधन झालं, मरेपर्यंत त्यांना कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिली नाही. आता त्यांचा मुलगा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून काम करतोय, परिमल मधुकर कांबळे. तो उमेदवारी मागत होता मूर्तिजापूरची. शेवटपर्यंत त्याचं नाव यादीमध्ये होतं, पण अखेरच्या क्षणी पुन्हा एकदा हरीश पिंपळेचं नाव बीजेपीनं फायनल केलं आणि मधुकर कांबळेचा मुलगा परिमलचं नाव पाठीमागं पडलं. काय हरकत नाही, राजकारणामध्ये हे होत असतं, त्याच्याबद्दल माझी तक्रार नाही. परंतु जो रविकुमार राठी शरद पवारांनी 2019ला या बोगस जात प्रमाणपत्र असणाऱ्या माणसाला उमेदवारी दिली, त्याला आता या वेळेला बच्चू कडू यांनी आपल्या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे. ही परिवर्तन महाशक्ती म्हणजे राजू शेट्टींची, कोल्हापूरच्या छत्रपती संभाजी महाराज आणि बच्चू कडू या तिघांनी काढलेली ही महाशक्ती. त्यांनी परत एकदा मूर्तिजापुरातून बोगस उमेदवार, जात चोरी करणारा जात चोर असा हा रविकुमार राठीला उमेदवारी दिलेली आहे. आणि ही उमेदवारी पुन्हा एकदा दलितांच्या राजकीय हक्कावरती अतिक्रमण आहे आणि म्हणून या सगळ्याच्या विरोधात आपल्याला लढावं लागेल. बच्चू कडू म्हणजे ओमप्रकाश बाबाराव कडू, खरं तर हे एक चांगलं लढाऊ नेतृत्व, शेतकरी आणि दिव्यांगांसाठी लढणारा हा नेता. या नेत्याला हे कसं कळत नाही की ही जागा अनुसूचित जातीची आहे आणि अनुसूचित जातीतल्याच माणसाला ती मिळाली पाहिजे. अनुसूचित जातीच्या माणसाचे हक्क हे लोक का हिरावून घेत आहेत? आणि मी या सिस्टीमच्या विरुद्ध लढतोय, मी या सिस्टीमच्या विरुद्ध बोलतोय. बच्चू कडू दिव्यांगांसाठी लढणारा माणूस अनुसूचित जातीच्या उमेदवारावर अन्याय करतोय, त्यांच्या हक्कावर गदा आणतोय, त्याच्या हक्कावर हल्ला करतोय. छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार छत्रपती संभाजी महाराज दलितांचे राजकीय हक्क त्यांच्याकडे ठेवत नाहीयेत, बोगस माणसाला उमेदवारी देत आहेत. या सगळ्या गोष्टी निंदनीय आहेत, निषेधार्ह आहेत आणि म्हणून अशा पद्धतीच्या या जात चोरी प्रकरणाच्या विरुद्ध आपल्याला बोलावं लागेल, आपल्याला लढावं लागेल. मी तरी दलित महासंघाच्या माध्यमातून या सगळ्या सिस्टीमच्या विरोधात इथून पुढे लढायचं ठरवलेलं आहे. मला आशा आहे की माझ्या या सगळ्या भूमिकेला महाराष्ट्रातून खूप चांगला प्रतिसाद मिळतोय, अनेक लोक माझं कौतुक करतायत. मी एवढंच सांगेन, उद्याच्या लढाईत तुम्ही माझ्या बरोबर राहा आणि मूर्तिजापूरची ही जी बोगस प्रकरण आहे रविकुमार राठोडचं, याच्या विरुद्ध आपल्याला लढावं लागेल, बोलावं लागेल. याच्या ह्या राठीच्या घरातला कुणीही माणूस SC नाहीये, त्याच्या नातेवाईकामध्ये आणि त्याच्या कुटुंबात हा एकटाच SC आहे. आहे की नाही गंमत?
लढावं लागेल आणि ही जात चोरी प्रकरण महाराष्ट्रातल्या जनतेसमोर मांडावे लागेल. पुन्हा एकदा सांगतो, हे सगळं थांबवायचं असेल तर आपण संघटित झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. एवढंच सांगतो आणि पुढच्या वेळेला आणखी एक व्हिडिओ मी जात चोरी प्रकरणाचा आणि ही बोगस जात प्रमाणपत्र घेऊन जे काय दलितांच्या राजकीय हक्कावरती गदा आणणाऱ्या लोकांच्या विरोधात बनवणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय लहुजी आणि जय संविधान.